नमस्कार, मी अजय उभे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. क्रीडा विश्वातून एक मोठी बातमी समोर आली आहे. यामध्ये एक दोन नव्हे तर तब्बल पाच क्रिकेटपटूंनी एकाच वेळी रिटायरमेंट जाहीर केली आहे. या क्रीडापटूंमध्ये कोणाकोणाचा समावेश आहे त्यावरचा टॉप न्यूज मराठीचा स्पेशल रिपोर्ट. या क्रिकेटपटूंमध्ये मनोज तिवारी, सौरभ तिवारी, वरुण ॲरॉन, धवल कुलकर्णी आणि फैज फजल यांचा समावेश आहे. या खेळाडूंची कारकीर्द जाणून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. मनोज तिवारी. बंगालच्या मनोज तिवारीने बिहारविरुद्ध संघाला विजय मिळवून देत क्रिकेटला अलविदा केलं. अडतीस वर्ष मनोज तिवारीने तब्बल एकोणीस वर्ष बंगालसाठी क्रिकेट खेळले. गेल्या हंगामात मनोज तिवारीच्या नेतृत्वात बंगालने रणजी ट्रॉफीच्या अंतिम फेरीत प्रवेश केला होता. मनोज तिवारीने प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये दहा हजारहून अधिक धावा केल्या आहेत. सौरव तिवारी. सौरव तिवारी गेली सतरा वर्ष झारखंड संघासाठी खेळत आहे. त्याने एकशे पंधरा प्रथम श्रेणी सामन्यात आठ हजार तीस धावा केल्या आहेत. यामध्ये बावीस शतकांनी चौतीस अर्धशतकांचा समावेश आहे. वरुण ॲरॉन. वरुण ॲरॉनला भारतीय क्रिकेट संघात फारशी संधी मिळाली नाही. सातत्याने दुखापतीमुळे वरुण संघातून बाहेर राहिला. वरुण ॲरॉनने प्रथम श्रेणी क्रिकेटच्या सहासष्ट सामन्यात एकशे त्र्याहत्तर विकेट घेतले आहेत. फैज फजल. फैज फजल तब्बल एकवीस वर्ष विदर्भ संघाकडून खेळला. त्याच्या नेतृत्वात विदर्भाने दोन हजार अठरामध्ये रणजी ट्रॉफीवर नाव कोरलं होतं. त्या हंगामात फैज फजलने सर्वाधिक धावा करण्याचा विक्रम केला होता. प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये फैज फजलने नऊ हजार एकशे त्र्याऐंशी धावा केल्या आहेत. धवल कुलकर्णी. मुंबईचा वेगवान गोलंदाज धवल कुलकर्णीने क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. स्विंग, लाईन आणि लेंथसाठी धवल कुलकर्णी ओळखला जात होता. हमखास विकेट घेणारा गोलंदाज अशी त्याची ख्याती होती. त्याने पंच्याण्णव प्रथम श्रेणी सामन्यात दोनशे एक्क्याऐंशी विकेट घेतले आहेत. तर या खेळाडूने अचानक घेतलेल्या निवृत्तीच्या निर्णयामुळे स्थानिक क्रिकेट संघाला या खेळाडूंची कमतरता नक्कीच जाणवेल. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.